नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे. आपण पाहतात MARATHI TAK YouTube channel. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची तितकीच आनंदाची बातमी आहे. सोयाबीन तसेच कापूस अनुदानासाठी शासनाने हेक्टरी 5000 रुपयाचं जे काही अर्थसहाय्य जाहीर केलं होतं ते आता लवकरच खात्यात जमा होणार आहे. त्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कोणत्या तारखेला हे जे अनुदान आहे ते जमा होणार आहे व अनुदान जमा होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला मी सांगतो की अनुदान कशा प्रकारे दिलं गेलं आहे. तर मित्रांनो, 20 गुंठे ज्यांची जमीन आहे त्याच्या आत जितकी जमीन आहे त्यांना 1000 रुपये हे सरसकट दिलं आहे आणि 20 गुंठेच्या पुढे जितकं क्षेत्र आहे त्यांना प्रति गुंठा 50 रुपये याप्रमाणे शासनाने ज्यांनी 2023 साली ई पीक पाहणी केली आहे अशाच शेतकऱ्यांना आतापर्यंत ही मदत जाहीर केलेली आहे. मित्रांनो, आता याची पुढची प्रोसेस आहे. आपल्याला आता जसं दुष्काळ अनुदानाचं किंवा सततच्या पावसाचं आपण ती त्याच पद्धतीनं आपल्याला याची आता केवायसी करून घ्यायची आहे. केवायसी केल्यानंतर आपल्याला 2 ते 3 दिवसामध्ये ही जी रक्कम आहे डीबीटी लिंक असलेल्या बँक अकाउंटवरती जमा होणार आहे. मित्रांनो, आता जी डीबीटी प्रणाली आहे ती प्रत्येक योजनेसाठी लागू करण्यात आलेली आहे. ज्या लोकांनी डीबीटी लिंक केलेलं नाही त्यांनी बँकेमध्ये जाऊन ते लिंक करून घ्यायचं आहे. त्याच्याशिवाय आता कोणतीही शासनाची मदत, विमा अनुदान, पीएम किसान किंवा महाराष्ट्र शासनाने जी नमो शेतकरी योजना आहे राबवलेली आहे त्याची देखील रक्कम आता याच्या पुढे आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे पहिलं डीबीटी लिंक करून घ्या आणि आजपासून ई केवायसीची प्रोसेस ही सुरू झालेली आहे. जवळील सीएससी सेंटर किंवा आपल्या सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन केवायसी करून घ्यायची आहे. केवायसी केल्यानंतर आपल्याला 23 तारखेपासून ही जी रक्कम आहे ती बँक अकाउंटवरती जमा होणार आहे. 23, 24 या 2 दिवसामध्ये ही रक्कम आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. या ई केवायसी बद्दल काही अडचणी असतील तर कमेंट करा, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देईन. तर मित्रांनो, याबद्दल हा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कुठेही जावं लागणार नाही. मित्रांनो, परत भेटू एक उपयुक्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.